गुरं बघा मस्त चरतायत. सुकं गवत खाते सुकं. आणि आता गुरांना हेच गवत भेटतं उन्हाळ्यामध्ये, ओला चारा नाही भेटत. हे बघा मारायला येतात बैल आमचे दोन्ही पण. त्यांना जे सोडायला जातात ना, सोडतात डेली सोडतात ना, खायला घालतात, त्यांनाच काय नाही करत. म्हणजे घरचे बाबा वगैरे जे रेग्युलर त्यांना सोडतात ना, त्यांना काय मारायला वगैरे येत नाहीत. ते व्यवस्थित जाऊन बांधतात पण ते जे दावं आहे ना गळ्यातलं ते घालतात त्यांना, बांधतात, तरी पण त्यांना नाही मारायला येत, पण आम्हाला मारायला येतात. आम्ही कधीतरी येणार, ते बोलत कोण आले ते मारेल. हां मारते ती. त्याची शिंग जरी वाकडी असली ना तरी पण ह्याची पण शिंग तशीच आहेत, त्यासारखीच आहे ती बघा. आणि ही गाय आहे, तिचा तो वासरू आहे छोटा, पहिलाच वासरू, त्याच्या एवढंच झालं आहे हाईटनी. ठेंगणी गाय, गावठी गाय. आणि हे शेण हे बघा इकडे भरलेलं आहे अजून. हे आता सुकायला घालतात, जे आपल्याला शेतात वगैरे वापरायला होतं. काय रे भाव्या, आज शाळा लवकर सुटली? हां मजा आहे ना गावाला तुमची?
हा. आम्हाला मुंबईला बोर होतं.
हां
आम्हाला मुंबईला बोर होतं.
मुंबईला बोर होतं.
मग
मग हे गावाला मजा आहे, मजा आहे ना? सुखी जीवन आहे ना गावाला. हे बघा हा वाडा एकदम जुना वाडा आहे एकदम. हे बघा भाळे वगैरे लागलेत आता, पण तरी पण मजबूत आहे तो वाडा. हे बघा हे भाव्या, हे गुळी ना रे आता याचं कुळदाचं, म्हणजे कुळीत ह्या शेंगातून काढलेलं आहे. ह्याचा उपयोग बघा काय होतो. ह्यातले आपल्याला कुळीत पण भेटतात आणि ते सुकल्यानंतर जेव्हा झोडल्यानंतर ना, त्यातले कुळीत काढल्यानंतर आपल्याला बैलांना गुळी होतं ते, आमच्याकडे गुळी बोलतात त्याला. ह्याचं असतं अजून कोणतं रे, पावट्याचं, त्या शेंगांचे जे असतात ना गुळी, अजून तुरीचं वगैरे, पण तुरी काय कोण आता एवढं लावत नाहीत त्याचं, पण हे सुकलेलं हे आवडीने खातात गुरं.
पावते.
पण आता आतमध्ये गवत खात आहेत आवडीने, प्रत्येक सीझन वाईज. म्हणजे ह्या टायमिंगला सुका चारा मिळतो, पावसाळ्यात ओला चारा मिळतो, दोन्हीही सीझनला तेवढ्याच आवडीने खातात. आणि ह्या टायमिंगला जेव्हा सुकं खातात ना तेव्हा ते सुकत सुकत जातात, बाकी काय नाही, आहे की नाही?
हम्म.
सुकतात ते आता. हे भावे तुमच्याकडे किती आहेत रे गुरं?
काय?
किती आहेत?
चार.
चार गुरं आहे. कोण कोण आहे? बैल आहेत गाय?
बैल आहे सगळे.
चार बैल आहेत. अच्छा, दोन नांगर आहेत, दोन नांगरेचे बैल आहेत, नांगरातले बैल आहेत त्यांचे.
मग दररोज चार नांगरतात चार.
दोन नांगर, चार बैल म्हटल्यावरती.
असतात ना.
हे बघा, हिने बघा कुठे घेतला आणि खायला.
तिकडे घे, हे काठी नाही मारायला येते ती,
इगे इगे इगे, अरे इगे काठी.
काठीने वर करायचं. हे ह्याला काय बोलतो माहिती आहे? गव्हाणी, गव्हाणी. हा ना रे भाव्या, हे बघ, गावाला राहणारे पोरं आहेत ना, त्यांना सगळं माहिती आहे.
याला गावाला मी पण गावाला नाही राहत, पण
तू गावाला नाही राहिलास. ज्यांचं गावाला बालपण गेलंय ना त्याला सगळं माहिती असतं. आणि
एक हेबड्याला माहिती त्याला माहिती आहे.
बालपण गावाला गेले म्हणजे काय बातच वेगळी आहे. हे बघा, याला गव्हाणी बोलतात. याला मध्ये जे साईडने दोन लावलेले असतात ना, त्यामध्ये त्यांना खाणं टाकण्यासाठी, पेंडा गवत वगैरे टाकण्यासाठी आहे ना, त्याला गव्हाणी बोलतात. आणि हे बघा इकडे, म्हणजे त्याच्यामुळे कसं समोर समोर जरी असले ना तरी मस्ती करणार नाही, म्हणजे झुजणार नाहीत बैल. बैल असू देत किंवा गाय. आणि पुढ्यात घातलेलं ते आपल्या वाटेला जेवढे येईल तेवढे.
काका तू मी
हे बघा, हे मासे ओढून खेचून घेतात. हे काठीने लावायची, खाते ना ती, मारेल ती नंतर.
फक्त असं केलं
हे बघा, हाय.
हाय.
आणि कसं वाटतंय तुम्हाला इथे वाड्यात येऊन?
चांगलं.
चांगलं वाटतंय? आतमध्ये जाऊ नका.
नाही तर बैल खातील.
<laughs> नाही, हे बघ, हे बघ, त्याला खायला घाल.
मला थोडं फोडून टाकेल मला.
तुझ्या साईडची मला
कसं?
ते चारा घे, चारा घे तिथला.
ना, तुझ्या साईडची मला ना बॉडी.
ए अजून घे, एवढा एवढा घे. हे बघ,
आगे
काय घे चारा.
असं नाही, हा बघ एवढा घे, एवढा.
आगे आगे
हा हा घे,
एवढा.
व तिथं टाक तिथं.
दोन हाताने पकड. चल, हे बघ,
अरे वा, एवढं जवळ नाही.
अरे
हे जा दादा, टाक आतमध्ये जाऊन. हे बघ, असं जाऊन घालायचा.
घाबरतो तो, मारते.
हा, हे त्याच्या पुढे जाऊ नको, तो मारतो.
जा.
याला घाल, हा यांना घाल. हे बघ, असं खायला घालायचं, कळलं?
हा, आणि दुसरा कुठे गेला
हा
हा मुंबईच्या लोकांना
छोटावाला?
छोटा तो बघ,
माहितीच नसतं
हा,
तो बघ मोठा झाला,
काय करतात ते.
तो मोठा झाला.
मोठा झाला आता,
मुंबईचं पोरगा.
कळलं?
मी पण पहिले गावीच होतो, नंतर नंतर मुंबईला.
आणि हे बघ, हे काय आहे?
शेंग.
शेण ना? हां, ते माहिती आहे नशीब.
हा ते तरी समजलं.
ते काय करतात शेणाचं, काय करतात?
ते काय
शिशी करतात, चारवतात.
सारवतात आपल्याला. ते हम्मा शिशी करतात, पण ते यूज काय करतात आपल्याला, कशाला वापरतात? सारवायला ना, देवाच्या पुढे.
हा,
काकाला काकाला
लहान पोरांना पण माहिती पाहिजे, नाहीतर त्यांना काय कळणार आहे.
चला जाऊ, जाऊ का?
भले मुंबई, हा जा, जास्त पुढे नको जावा का.
अरे एवढी जागा काय नसतं.
लहान मुलांना पण कळायला पाहिजे गावाला काय काय गोष्टी होतात.
हा जा तिकडं पुढे जा आणि टाक.
तर गावाला आले तर सगळं माहिती पडतं त्यांना.
अरे एवढ्या जवळ नाही भावा.
<laughs> आणि इकडे गावाला राहणारे
भावा हा
आणि ए भवानी.
हे सगळे मुरलेले असतात गावात.
पाटील पाटील.
काय आंबे आणलेस?
अरे ते मस्त असे काप असे आणि ते स्टेटसला लावायला असे काप काप कर, एक साईडला मसाला.
वाड्यामध्ये विश्वाचा.
जा, येतो मी. हां, सोलू नको असंच.
ते तिकडचे मारता गाय.
हां, धुवून.
हा मग
आज ह्या टायमिंगला आहेत ना आंबे काजू भरपूर. ए भाव्या, आंबे काजू नाही ना एवढे?
झालं का झालं? तू त्याला हे नाही देत.
आंबे आहेत पण एवढे छोटे छोटे आहेत. आता आमच्या वाड्याच्या बाजूचा पण लागला आहे, पण लय छोटे आहेत. आणि काजू तर आलेत पण नाही. तू खाल्ली भाजी खाल्ली? आमच्याकडे काजूच नाहीत.
ओ, डायरेक्ट पडला असतो.
मी जाईल व्हिडिओ बनवेल वरती. आता गावाला आलो तर भरपूर व्हिडिओ बनवेल.
मी देऊ त्याला?
<laughs> तिकडे फिरू आता.
नको नको आता.
भाव्या आहे सोबत आता, मग त्याची शाळा आहे तर ॲडजस्ट करून.
हे खाऊ दे ना.
अच्छा, सोमवार सकाळची शाळा आहे, मग अजून एक दिवस आपल्याला भेटला.
अरे बघ पुढं ना.
सकाळची शाळा असते ना, दर दिवशी सकाळची शाळा.
रोज आहे आता.
एक नंबर काम झालं. आपल्याला सगळी वाडीतली मग पोरं भेटली ना, मग मस्त व्हिडिओ करायला मजा येते. कुठेतरी अशी मस्त, हां, मग मस्त अशा पार्ट्या बिर्ट्या करू मस्त, आहे की नाही?
मग माझी पण सकाळची शाळा आहे. मग
आणि काहीतरी प्लॅनिंग करू भन्नाट. आणि आलोय फागात फुल मजा, फागामध्ये फुल मजा.
कोंबडी. कोंबड्या शिकायला शिकायला ना.
आता रात्रीच आम्ही जाणार आट्यापाट्या खेळायला, आणि आट्यापाट्याचा स्पेशल व्हिडिओ मी टाकणार आहे. आट्यापाट्या आमच्याकडे कशी खेळतात, कारण मी गेल्या टायमिंगचा व्हिडिओ अपलोड केला होता ना, त्या टायमिंगला सगळेजण बोलत होते की आमच्याकडे असं आट्यापाट्या खेळतात, तुमच्याकडं हे असं नाही आट्यापाट्या खेळत.
हा तो मी बघितला. ए तो बघ कोंबडा आला.
तर आमच्याकडे जसे आम्ही खेळतो ते तसं प्रत्येकाची पद्धत वेगळी असेल खेळण्याची. शेवटी खेळातून आनंद घेणं हेच मेन आहे. आणि जे पण लोकं असतात ना होळीमध्ये, त्यावरती जाऊन आम्ही होळीच्या बाटल्यात आट्यापाट्या खेळत असतो. मजा येते ना आट्यापाट्या खेळायला, एक नंबर. म्हणून मी शिमगा चुकवत नाही. शिमगा ह्यासाठी मी आत्ता आलो आहे. नंतर आमची पालखी नंतर शिमग्यानंतर उठते आणि सगळ्यांच्या घरोघरी जाते.
याले पोलीस
त्यानंतर मग पालखीला पण परत यायचं आहे.
चाललं पालखीचे बच्चा.
एन्जॉय फुल. <laughs> वाड्यामध्ये आलो होतो जरा. आणि मी जेव्हा पण येतो इकडे गावाला येतो ना, तेव्हा वाड्यामध्ये फेरी मारतोच, कारण आपल्याला टायमिंग भेटत नाही हे सगळं करण्याची इच्छा होती पण काही मजबुरी आहे, इकडे जॉब नाही, त्यामुळे पोटाची खळगी भरण्यासाठी मुंबई ठिकाणी गेलो.
पप्पा तिकडं कोंबडी आता ती येणार कशी?
पण इकडची सगळी ओढ आहे, गावची ओढ आहे, त्यामुळे ह्याच्यामध्ये सगळं आम्ही राहिलो आहे. हे सगळं आम्ही कसं गुरं वगैरे हे सगळं सांभाळलं, शेती केलेली आहे, त्यामुळे कसं ह्याची कुठेतरी आहे ना आठवण येते, अशी आठवण आहे कुठेतरी.
एक दूर बघ. ए मारू नको ना
त्या आठवणी पुन्हा जागा करण्याचे बस या व्हिडिओ मार्फत एक प्रयत्न करतोय.
पप्पा, श्रेयस गायला मारतोय.
हां, नाही मारायचे नाही श्रेयस.
हे बघ मी इथं घेतोय.
तर आता कसं आहे, आता ह्या चौघांना पण सांभाळायचं म्हणजे खायचं काम नाही आहे.
दगड फेकून मारेल.
त्यांना रोज सोडणं, त्यांना बांधणं, परत हे वाडा साफ करणं, हे सगळं डेलीचं रुटीन असतं गावचा.
ती काठी आहे ती बैल.
आणि आता शेती वगैरे करत नाहीत, त्यामुळे गावात कोण माणूस नाही राहिला, त्यामुळे शेती पण आता कमी झाली.
ही बैलांची काठी आहे.
तर चला, हा एक छोटासा व्हिडिओ होता वाड्यामधला.
गेले शिशी खाले.
वाड्यामध्ये मस्त वाटतं जरा आल्यावरती. माझा फेवरेट प्लेस बोललात ना तरी, कारण मी जेव्हा जेव्हा येतो ना तेव्हा इकडची ही वाड्यातली व्हिडिओ बनवतोच.
तरी पण
तर चला, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
मला बरोबर.
चला, bye bye.
Bye bye.
ए टाटा.
Bye bye.